सुखो बुद्धान उपादो, सुखा सद्धम्म देसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गानं तपो सुखो. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी मनीषाताईंचा मंगल परिणय विधी दोन तारखेला संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या परिवारामध्ये, सपकाळ परिवारामध्ये बुद्धपूजा, परितदेशना, भोजनदानाच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. या निमित्ताने उपस्थित सर्व उपासक, श्रद्धासंपन्न उपासिका, बालक तथा बालिकांनो, त्याचप्रमाणे आपल्या सातत्याने Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये असीम आणि महान पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्रीची भावना व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला सर्वांनी शांतचित्ताने, एकाग्रचित्ताने श्रवण करावे, ग्रहण. आपल्या परिवारामध्ये <clears throat> बुद्धपूजा, परितदेशना या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. दोन तारखेला ताईचा मंगल परिणयविधी या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या घरामध्ये बुद्धपूजा, परिदेशना, भोजनदानाच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. मनुष्याच्या जीवनामध्ये, विशेष रूपाने संसारिक लोकांच्या जीवनामध्ये, ग्रस्त लोकांच्या जीवनामध्ये हा जो मंगल सोहळा असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण असतो आणि त्यामुळे भगवंताने सांगितलेल्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून या संसारामध्ये सुखपूर्वक जीवन जगत असताना भगवंताने वेगवेगळ्या प्रकारचे बघा उपदेश दिलेले आहे. कारण भगवंताचा धम्म हा मानवी मन आणि मनाला परिशुद्ध करण्यासाठी आहे. व्यवहारामध्ये जीवन जगत असताना, संसारामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक मनुष्याने कशा प्रकारचं सुखपूर्वक जीवन जगावं आणि आपलं संसारिक जीवन आपण कशा प्रकारे घालवावं यासाठी भगवंताने ग्रस्तांसाठी म्हणजे माता भगिनींसाठी सुद्धा उपदेश दिले, उपासकांसाठी सुद्धा उपदेश दिले. म्हणजे सर्व प्रकारच्या स्तरातील लोकांसाठी भगवंताचा उपदेश आहे. मग उपासक असो, उपासिका असो, भिक्षू असो, भिक्षुणी असो, राजा असो, या सर्व प्रकारच्या स्तरातील लोकांना भगवंताने उपदेश दिलेले आहे. म्हणजे जशा प्रकारचा व्यक्ती भगवंताच्या समोर येत असे, राजा जर भगवंताच्या समोर आला तर राजाला उद्देशून भगवंत उपदेश करत असत. मग नेमका राजाला उपदेश कसा करावा, तर राज्यकारभार आपण कशा पद्धतीने करावा यासाठी भगवंत उपदेश करत असत. एखादा व्यापारी श्रेष्ठी जर भगवंताकडे येत असे तर भगवंत त्याला व्यापार कशा पद्धतीने आपण करावा यासाठी उपदेश करत असत. एखादा शेतकरी जर भगवंताकडे उपदेश श्रवण करण्यासाठी येत असे तर भगवंत आपण शेती कशा प्रकारची करावी या संदर्भामध्ये उपदेश देत असत. एखादी गृहिणी, एखादा उपासक जर भगवंताकडे येत असे तर संसारिक जीवनामध्ये कशा प्रकारचं आपण जीवन जगावं यासाठी भगवंत उपदेश करत असत. एखादा लहान तरुण मुलगा असेल, युवक असेल तर आपण कशा प्रकारचं सदाचाराचं, नीतिमत्तेचं आचरणाने आपलं जीवन जगावं यासाठी भगवंत उपदेश करत असत. म्हणजे प्रत्येक स्तरातील व्यक्तींसाठी भगवंताचा उपदेश आहे. मग तो तरुण असो, तरुणी असो, मध्यमवर्गीय असो किंवा वृद्ध असो, म्हणजे संसारामध्ये जीवन जगणाऱ्या प्रत्येक मनुष्यासाठी भगवंताचे उपदेश आहेत. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर आपल्याला सुखपूर्वक जीवन जगायचं आहे तर भगवंताच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून जर आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर बघा आपलं संसारिक जीवन अत्यंत सुखपूर्वक आपण जगू शकतो. खरं तर संसार म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं दुःख असते, शोक असतो, भय असते, म्हणजे वेगळ्या प्रकारच्या चिंता असतात. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुःख असतात. तो संसार आहे. कारण भगवंताने संसाराला दुःखाचं माहेरघर असं म्हटलं आहे. भगवंत असे म्हणतात की छोट्या छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपर्यंत मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख असतात. पण केवळ भगवंताने दुःखच नाही सांगितलं आहे, तर संसारामध्ये उत्पन्न होणाऱ्या दुःखाला आपण नष्ट सुद्धा करू शकतो, नाहीसा सुद्धा करू शकतो. नाहीसा करण्याचा मार्ग सुद्धा भगवंताने बघा सांगितला आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपण भगवंताच्या सिद्धांताला जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. खरं तर सुख आणि दुःख कोणताही अन्य व्यक्ती आपल्या जीवनामध्ये निर्माण करू शकत नाही. सुख आणि दुःख आपल्या स्वतःच्या कर्माने ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणजे कर्म म्हणजे आपण जे काही कार्य करतो, आपण जे काही व्यवहार करतो, मग आपण बोलत असेल म्हणजे आपल्या बोलण्यावर आपलं सुख अवलंबून आहे, आपल्या वागण्यावर आपलं सुख अवलंबून आहे, आपल्या व्यवहारावर आपलं सुख अवलंबून आहे. म्हणजे काया, वाचा आणि मन या तीनही ज्या अवस्था आपल्या आहे, या तीन अवस्थेच्या द्वारा आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख बघा आपण प्राप्त करू शकतो. आणि त्यामुळे सातत्याने जीवन जगत असताना ज्याला असं वाटत असेल की माझं जीवन मी खूप चांगल्या प्रकारचं जगावं, तर त्याने बघा भगवंताच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता ताईचा तर म्हणजे पुनर्विवाह आहे, परंतु भगवंताने विवाहाच्या संदर्भामध्ये म्हणजे माता भगिनींसाठी सुद्धा उपदेश दिलेले आहे. एक वेळचा परत जसं की विशाखा मातेचा आपण अनेक वेळा उदाहरण ऐकतो बघा, अनेक वेळा माता विशाखा आपल्यासाठी प्रेरणा देण्यासाठी ठरत असते. तर एक माता पित्यांचं सुद्धा कर्तव्य असते की आपल्या आपली मुलगी दुसऱ्यांच्या घरी जात असताना म्हणजे तिला कशा प्रकारचं मार्गदर्शन करावं, तिने कशा प्रकारचं जीवन जगावं, तिने कशा प्रकारचा एकमेकांचा सन्मान करावा, आदर करावा, या सर्व प्रकारच्या गोष्टी एक औपचारिक दृष्टिकोनातून माता पिता आपल्या मुलीला सांगत असतात. तसं तर ते भगवंताचे सर्व काही उपदेश आहे, परंतु माता विशाखाचा जेव्हा बघा विवाह होत असतो तर विवाहापूर्वी माता विशाखाचे पिता मेंढक श्रेष्ठी आपल्या म्हणजे मुलीला विशाखेला काही गोष्टी सांगतात. विशाखेला आणि जगप्रसिद्ध आहे, म्हणजे सव्वीसशे वर्षापूर्वी भगवंताने जरी ते सांगितलं असेल, आजही जशाच्या तसं ते आपल्याला लागू पडते. भविष्य काळामध्ये सुद्धा ते जशाच्या तसं म्हणजे लागू पडणार आहे. कारण भगवंताचा धम्म हा सदा सर्व काळ समान रूपाने फळ देणारा असतो. चिरन तिठंतु सद्धम्मो अशा प्रकारचा आपण म्हणत असतो. म्हणजे सदा सर्व काळ भगवंताचा उपदेश, आणि केवळ बौद्ध लोक म्हणजे बुद्धाला मानतात म्हणून त्यांच्यासाठीच भगवंताचा उपदेश असं बिलकुल नाही आहे. या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व त्याला असं वाटत असेल की मी सुखपूर्वक जीवन जगलं पाहिजे, तर त्याने भगवंताच्या सिद्धांताला अनुसरून जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तशा प्रकारचा तो प्रयत्न करत असेल तर बघा तो सुखपूर्वक जीवन जगू शकतो. तर माता विशाखा अगदी सोळा वर्षाची असते. तसं माता विशाखा बघा वयाच्या सातव्या वर्षापासूनच बुद्ध धम्म संघाची एक अत्यंत श्रद्धासंपन्न उपासिका असते. पहिल्यांदा जेव्हा ती भगवंताचं दर्शन घेते तर पहिल्याच भेटीमध्ये भगवंत तिच्या चर्येला अनुसरून म्हणजे तिची जी बुद्धिमत्ता आहे त्या बुद्धिमत्तेला अनुसरून भगवंत तिला उपदेश करतात. कारण माता विशाखा खूप बुद्धिवान असते, खूप शीलवान असते, गुणवान असते. वयाच्या सातव्या वर्षी तिला भगवंत उपदेश देतात, तर वयाच्या सातव्या वर्षी उपदेश दिल्याबरोबर ती श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होत असते. म्हणजे श्रोतापन्न अवस्था म्हणजे बुद्ध धम्म संघामधली पहिली अवस्था आहे, दुःखमुक्तीच्या मार्गातील ती पहिली अवस्था आहे. आणि ते काही सहजासहजी मनुष्याला बघा प्राप्त होणारी नाही आहे. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, त्यासाठी परिश्रम करावे लागतात, चिंतन मनन करावं लागतं, धम्माचा अभ्यास करावा लागतो, आचरण करावं लागतं. परंतु कधी कधी असतं की पूर्वपुण्य खूप चांगलं असते आणि पूर्वपुण्य असल्या कारणाने म्हणजे आपली बुद्धिमत्ता सुद्धा त्याला डिफेंड आहे, आपलं कुश कुशल कर्म पुण्यकर्म सुद्धा त्याला डिफेंड आहे. कधी कधी वर्तमान काळामध्ये बघा एखादा मुलगा जर म्हणजे कॉम्पिटिव्ह एक्झामचा अभ्यास करत असेल तर आपण बघतो की पहिल्याच अटेम्प्टमध्ये तो निघून जातो, पहिली परीक्षा देतो आणि तो पास होतो आणि असं म्हणतात की पहिल्याच प्रयत्नामध्ये तो यशस्वी झालेला आहे. कधी कधी कोणी एक परीक्षा देतात, दोन देतात, तीन देतात, पाच देतात, म्हणजे अशा पद्धतीने पाच सहा परीक्षा दिल्यानंतर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये यश प्राप्त होत असते. एक्झाम एकच असते, सिलेबस एकच असतो, परंतु आपल्या बुद्धिमत्तेवरती ते डिपेंड आहे, आपल्या कुशल कर्मावरती, आपल्या पुण्यकर्मावरती ते डिपेंड आहे. अगदी आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला, चिंतन मनन केलं तर अगदी तसंच आहे बघा. कधी कधी एक सहज एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त होत असते, परंतु तीच गोष्ट प्राप्त करण्यासाठी कधी कधी आपल्याला वेळ लागत असतो. आपलं पुण्यकर्म, आपलं कुशल कर्म त्याला ते कारणीभूत ठरत असते आणि त्यामुळे विशाखा हुशार असते, बुद्धिवान असते, चातुर्यवान असते, शीलवान असते आणि त्यामुळे जेव्हा भगवंत तिला उपदेश देतात तर ती उपदेश तत्वंत तंतोतंत त्याचं धारण करत असते आणि तेव्हापासून ती उपासिका बनत असते. वयाच्या सोळाव्या वर्षी बघा माता विशाखेचा विवाह होत असतो. तर सोळाव्या वर्षाचं वय असताना माता विशाखेला तिचे पिता उपदेश देतात, मुलीला बसवतात आपल्या समोर आणि तिला म्हणतात की बघ बेटा, तू आता संसारी जात आहे आणि संसारी जात असताना काही गोष्टी तू पाळल्या पाहिजे, काही गोष्टींचं तू आचरण केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे. जर ह्या गोष्टी तू धारण करशील तर तुझं जीवन मात्र सुखपूर्वक जगेल. आणि भगवंत एक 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 करता तिला छोट्या छोट्या गोष्टी सांगत असतात. तर पहिली गोष्ट सांगताना भगवंत असे म्हणतात की आपल्या घरातील अग्नी आपण कधीही बाहेर नेऊ नये, बाहेरचा अग्नी आपण घरामध्ये कधीही आणू नये. देणाऱ्याला आपण दिलं पाहिजे, न देणाऱ्याला आपण दिलं नाही पाहिजे. देणाऱ्याला सुद्धा आपण दिलं पाहिजे आणि न देणाऱ्याला सुद्धा आपण दिलं पाहिजे. आपण सुखपूर्वक बसलं पाहिजे, आपण सुखपूर्वक भोजन केलं पाहिजे, आपण सुखपूर्वक निद्रास्थ अवस्थेला प्राप्त झालं पाहिजे आणि ग्रहदेवतांची आपण पूजा केली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे काही महत्त्वपूर्ण सिद्धांत भगवंत म्हणजे विशाखेला तिचे जे काही पिता असतात मेंढक श्रेष्ठी ते सांगत असतात. तर विशाखा तर हुशारच असते, बुद्धिवानच असते, पण कधी कधी काही काही लोकांचं बघा एक विशेषता असते, म्हणजे एखादी गोष्ट जर त्यांना ती समजत जरी असेल परंतु ती जर ऐकण्याची इच्छा असेल तर तो व्यक्ती म्हणतो की त्याचा विस्तार रूपाने करावा. जसं आता ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे, म्हणजे ऐक ना थोडक्यामध्ये, जसं घरातील अग्नी बाहेर नेऊ नये म्हणजे काय, म्हणजे घरातील गोष्टी बाहेर सांगू नये, हा बाहेरचा अग्नी घरामध्ये आणू नये म्हणजे हा म्हणजे देणाऱ्याला दिलं पाहिजे, म्हणजे
चांगलं
देणाऱ्याला दिलं पाहिजे म्हणजे
चांगले विचार.
चांगले विचार, बरं न देणाऱ्याला दिलं नाही पाहिजे,
वाईट गोष्टी वाईट.
न देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे आणि देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे.
चांगले चांगले.
तर सुखपूर्वक बसलं पाहिजे, सुखपूर्वक भोजन केलं पाहिजे, सुखपूर्वक झोपलं पाहिजे आणि ग्रहदेवतांची पूजा केली पाहिजे. आता जे सुरुवातीचं आपल्याला लक्षामध्ये आहे, म्हणजे समजतं आपल्याला, तर साधं आहे, सोपं आहे, म्हणजे अगदी व्यवहारामधल्या ह्या सगळ्या गोष्टी आहे बघा. पण कधी कधी आपल्याला ते माहीत नसल्यामुळे मग त्या गोष्टी आपल्याकडून चुकतात, आहे की नाही. जसं घरातील अग्नी बाहेर नेऊ नये हे व्यवहारामधलं उदाहरण असल्यामुळे आपल्या लक्षात येत होतं की साहजिक आहे बा, घरातील जे काय आपल्या वाद असतात, विवाद असतात, भांडण असतात, तंटे असतात. कारण भगवंत असे म्हणतात की दोन व्यक्ती जिथे एकत्र येतात तिथे वाद, विवाद, संवाद ह्या गोष्टी होत असतात. तर आपल्या घरातील ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी असतात तर त्या बाहेर आपण कधी सांगू नये. बाहेर का सांगू नये? कारण भगवंत असे म्हणतात की तुमचं चांगलं म्हणजे हितणारे किंवा तुमचं चांगलं म्हणणारे किंवा तुमचं चांगलं व्हावं अशी इच्छा असणारी या संसारामध्ये फार कमी लोक आहेत. तुमचं वाईट व्हावं यासाठी मात्र पावलो पावली तुमच्या जीवनामध्ये येणारे लोक असतात. मग ते तुमच्या परिवारामध्ये सुद्धा असू शकतात किंवा बाहेरचे सुद्धा असू शकतात. त्यामुळे तुमचं वाईट कसं होईल, तुमचं अमंगल कसं होईल, तुम्ही कशा प्रकारचं दुःखी राहाल यासाठी मात्र सातत्याने प्रयत्न करणारे लोक या संसारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपण आपल्या घरातील अग्नी म्हणजे घरातील ज्या काही गोष्टी असतात, मग ते आपले सासू-सासरे असतील, आपले पती असतील किंवा अन्य जे काही आपले फॅमिलियर असतील, तर त्यांच्या गोष्टी कधीही आपण कुणाला बाहेर सांगू नये. त्याला अग्नी असं म्हटलं आहे. कारण शब्द जे आपण बोलत असतो त्याला भगवंतानी अग्नी असं म्हटलं आहे. म्हणजे हा जो आपण बोलतोय, जे शब्द हा माणसाला पेटवतो सुद्धा, ऐक नाही, शब्द हा माणसाला क्रोधी सुद्धा करतो, रागिष्ट सुद्धा करत असतो. म्हणजे शब्द बोलण्यावरती आपल्या डिपेंड आहे की आपण कसं बोलतो. बोलणे म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये वाणी बघा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एखादा मनुष्य मृदू बोलत असेल, कोमल बोलत असेल, प्रेमळ बोलत असेल तर चार लोक त्याच्या जवळ येतात की नाही बा चांगला बोलतो, हा प्रेमळ बोलतो, ही मुलगी प्रेमळ बोलते, चांगली बोलते, आहे की नाही. परंतु तो जर क्रोधी असेल, रागिष्ट असेल, द्वेषी असेल तर लोक असं म्हणतात की यानं तोंड न उघडलेलं बरं आहे की नाही. व्यवहारामध्ये कधी कधी असं म्हणतो ना, हा शांत आहे तर बरं आहे म्हणतात, नाही तर यानं जर तोंड उघडलं तर डायरेक्ट आगच ओकते म्हणतात, है की नाही. <laughs> म्हणजे असे व्यवहारामध्ये आपण म्हणतो लोक हा शांत राहिलेलाच बरा, असं व्यवहारामध्ये कधी कधी लोक म्हणतात बघा. म्हणजे लोकांच्या मनामध्ये बघा की जे बोलण्यावर किती डिपेंड आहे ऐक ना मनुष्याच्या जीवनामध्ये. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की हा अग्नी म्हटलं भगवंतानी, म्हणजे माणसं पेटवण्यासाठी शब्द बघा सहाय्यक ठरत असतात. त्यामुळे घरातील चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी आपण कधी बाहेर सांगू नये आणि बाहेरच्या गोष्टी सुद्धा आपण म्हणजे बाहेरचा अग्नी घरामध्ये कधी आणू नये. म्हणजे बाहेर जर आपल्या पतीविषयी, सासऱ्याविषयी, नणंदविषयी, भावजाईविषयी किंवा अन्य परिवारातील लोकांविषयी जर बाहेरचे लोक काही बोलत असतील तर डायरेक्टली आपण येऊन ते आपल्या घरी सांगू नये किंवा आपल्या मात्या पित्यांना सुद्धा त्या गोष्टी सांगू नये. कारण गोष्टी सांगितल्यामुळे म्हणजे सांगताना मनुष्य म्हणजे मनुष्याचा तो स्वभावच आहे की एक गोष्ट जर असेल तर तीच गोष्ट मनुष्य सांगत नाही, ऐक ना, मनुष्याचा स्वभाव आहे. एखादी गोष्ट जर आपल्याला सांगायची असेल तर तीच गोष्ट मनुष्य सांगत नाही, तर त्याच्या आजूला आजूचं आणि त्याच्या बाजूचं म्हणजे आजूबाजूला सुद्धा मनुष्य सांगत असतो. आपल्या भाषेमध्ये असं म्हणतो की जरा तेल मीठ लावूनच सांगते, है की नाही. <laughs> आपल्या सोप्या भाषेमध्ये लोक काय म्हणतात, जरा तेल मीठ लावून सांगते म्हणतात, मस्त ही जरा सांगता नाही की नाही. वास्तविक पता सांगायची गोष्ट एवढीच असते, पण ते सांगताना मात्र लोक मात्र फार वेगळ्या पद्धतीने सांगत आहे की नाही. तर तसं त्यामुळे आपण कधीही सांगलं नाही पाहिजे, कारण त्याच्यामुळे बघा वाद होतो, विवाद होतो, भांडण होते, तंटा होतो, आहे की नाही. हे दोन तत्व भगवंतांनी सांगितले. त्याच्यानंतर भगवंत असे म्हणतात, देणाऱ्याला दिलं पाहिजे. देणाऱ्याला दिलं पाहिजे म्हणजे काय, तर व्यवहारामध्ये बघा आपण उसनवारी करत असतो, आहे की नाही. उसनवारी करतो की नाही आपण व्यवहारामध्ये. तर ज्यांना आपण देतो, परत देणारा जर व्यक्ती असेल तर त्याला आपण पुन्हा पुन्हा दिलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे कारण व्यवहार आहे, संसार आहे आणि संसारामध्ये देणं आणि घेणं हे प्रत्येक मनुष्य जीवनात, तो किती श्रीमंत असू द्या किंवा किती गरीब असू द्या, मनुष्याच्या जीवनामध्ये कधी कोणती वेळ येईल ते आपण कधीही सांगू शकत नाही. आणि त्यामुळे जे लोक पुन्हा पुन्हा घेतात आणि पुन्हा पुन्हा देतात तर अशा लोकांना पुन्हा पुन्हा दिलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. परंतु म्हणजे देणाऱ्याला दिलं पाहिजे, न देणाऱ्याला मात्र पुन्हा दिलं नाही पाहिजे भगवंत. कारण आपण जर कुणाला दिलं आणि कधी कधी त्या लोकांची परतफेड करण्याची काही इच्छा नसते. जसं उदाहरण म्हणून जर कोणाला उसनवारी पैसे दिले बघा आपण व्यवहारामध्ये, आहे की नाही, तर उसनवारी पैसे व्यवहारामध्ये दिले तर पैसे मागताना ते एकदम असे प्रेमानं बोलतात, ऐक ना, अडचण दाखवतात, म्हणजे असं केविलवाणी चेहरा करतात, बा लई मोठं दुःख आहे माझ्याकडे, ऐक ना, मागताना. पण तेच पैसे जर आपण मागले समजून घ्या, अ मी का पळून चाललो का म्हणतात, ऐक ना, मी का देणार नाही का, मी का डुबवणार आहे का. म्हणजे मागताना पैसे आपले असून सुद्धा आपल्याला म्हणजे हक्कानं आपण बघा मागू शकत नाही. आणि लोक मग पश्चाताप करतात, ते म्हणतात की मागताना तर लयच मांजरीसारखा आला होता आणि आता देताना म्हणजे वाघासारखा झालेला आहे की नाही, व्यवहारामध्ये म्हणतो ना आपण. म्हणजे अशा पद्धतीने तर भगवंत असे म्हणतात की असा व्यवहार सुद्धा आपण लक्षामध्ये ठेवला पाहिजे. पण पुन्हा असं भगवंत म्हणतात की देणाऱ्याला तर दिलं पाहिजे, पण न देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे. न देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे म्हणजे काय, तर कधी कधी बघा आपले नातेवाईक असतात जे गरीब असतात, म्हणजे त्यांची इच्छा असते पुन्हा परत करण्याची, परंतु ते काही करू शकत नाही, त्यांची कंडिशन तशा प्रकारची नसते. परंतु अशा लोकांना जर पुन्हा पुन्हा आपण देत राहिलो तर काही फरक पडत नाही, कारण ते आपले अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की देणाऱ्यालाही दिलं पाहिजे आणि न देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे. परंतु ज्यांच्याकडे असून सुद्धा ते जर देत नसतील तर अशा लोकांना मात्र पुन्हा पुन्हा दिलं नाही पाहिजे. जसं गावाकडे बघा पीठ, आता शहरामध्ये तर कोणी पीठ मागत नाही, पण गावाकडे पीठ मागतात. आम्ही गावाकडे खेड्याकडे राहत असल्यामुळं पीठ देताना बघा म्हणजे लोक देतात, आहे की नाही, पीठ देतात व्यवस्थित, पण तिकून येताना पीठ कसं दिलं जातं, नेताना असं लोक म्हणतात की दाबू दाबून दिलं म्हणतात नेताना, आणि <laughs> दाबू नेताना दाबू दाबून दिलं म्हणतात, आणि घेत देताना मात्र असं उफून देत आहे म्हणते, आहे की ना, वर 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 आदर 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 टाकला जात आहे की नाही. म्हणजे अशी लोकांची मानसिकता असते, कंजूस लोकांची ती भावना असते. तर लोक असं म्हणतात की म्हणजे असे जर लोक प्रवृत्तीच्या आपल्या जीवनामध्ये असतील तर बघा आपण कधी सुखपूर्वक जीवन जगू शकत नाही. त्यानंतर भगवंत असे म्हणतात सुखपूर्वक आपण बसलं पाहिजे.
सुखपूर्वक बसलं म्हणजे काय, आता ती तर म्हणजे आताच्या काळामध्ये काय ती घटना नाही म्हणा. पूर्वीच्या काळामध्ये असं असायचं की सुनेने सासऱ्याच्या समोर आलं नाही पाहिजे, ऐक ना, सासऱ्या समोर आलं नाही पाहिजे, वडीलधारी लोकांच्या समोर नाही आलं पाहिजे, जसं म्हणजे बैठक हॉल असेल तर बैठकीमध्ये आलं नाही पाहिजे, असं पूर्वीच्या काळामध्ये होतं. आता तर तसं काही नाही आहे. सुखपूर्वक बसणे म्हणजे काय, आपण बसलो जर असेल एका ठिकाणी तर तिथून आपल्याला कोणी उठवलं नाही पाहिजे. म्हणजे आसन असं आपण ग्रहण करावं तर कोणताही व्यक्ती जर याला असेल तर त्या आसनावरून आपल्याला उठता आलं नाही पाहिजे. म्हणजे असं आसन ग्रहण करावं, त्याला सुखपूर्वक बसणे असं भगवंतांनी म्हटलं आहे. सुखपूर्वक आपण भोजन करावं, सुखपूर्वक भोजन केलं पाहिजे. तर सुखपूर्वक भोजन केलं पाहिजे म्हणजे काय, तर आपल्या परिवारातील लोकांच्या आपण अगोदर त्यांना भोजन वगैरे दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचं भोजन झाल्यानंतर, आता तर काय तसा विषय नाही म्हणा, कारण आता सगळे एकत्र भोजन करत असल्यामुळे तो विषय नाही आहे. परंतु सुखपूर्वक भोजन म्हणजे आपण जर भोजनाला बसलो तर आपल्याला कोणी उठवलं नाही पाहिजे. म्हणजे भोजन करताना उठू नये. एकदा जर भोजनाला बसलो असेल तर आपलं भोजन होईपर्यंत आपण जागेवर उठलं नाही पाहिजे. त्याला सुखपूर्वक भोजन असं म्हटलेलं आहे. कधी कधी मग होतं असं, आपण पहिला घास घेतो की लगेच कोणीतरी आपल्याला पाणी आणा बरं म्हणते, ऐक ना, लगेच कोणीतरी आपल्याला दुसरं काम सांगते, लगेच तिसरं काम सांगते, मग ते भोजन बाजूला राहून जाते आणि आपण दुसऱ्याच्या कामामध्ये व्यस्त होत असतो. तर त्याला सुखपूर्वक भोजन करणे भगवंतांनी नाही म्हटलं. भगवंत असे म्हणतात की तुम्ही जर भोजनाला बसले तर भोजन होईपर्यंत तुम्हाला कोणीही उठवलं नाही पाहिजे. त्याला सुखपूर्वक झोपणे असं म्हटलं आहे. त्यानंतर सुखपूर्वक झोपलं पाहिजे. त्याच्यापूर्वी भगवंत असे म्हणतात अग्नीची परिक्रमा केली पाहिजे. अग्नीची परिक्रमा केली पाहिजे म्हणजे काय, तर <laughs> म्हणजे नवऱ्याला आणि सासू-सासऱ्यांना अग्नीसारखं समजलं पाहिजे. कसं अग्नीसारखं म्हणजे अग्नीसारखं समजलं पाहिजे असं म्हटलं आहे. जसं आता हा अग्नी आहे, याला जर समजा हात लावण्याचा प्रयत्न केला तर काय होते, चटका लागतो. म्हणजे हा प्रकाश देण्याचं काम करतो, आपल्या जवळ आहे तर हा आपल्याला प्रकाश देतो, पण त्याला जर आपण स्पर्श करण्याचा म्हणजे अतिजवळ जाण्याचा जर आपण प्रयत्न केला तर तो आपल्याला मात्र चटका दिल्याशिवाय राहत नाही. तर भगवंत असे म्हणतात की जो आपली डिस्टन्स आहे, म्हणजे सासऱ्यांसोबत बोलताना असेल किंवा वडीलधाऱ्या लोकांसोबत बोलताना असेल, तर आपली मर्यादा राहून आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. मर्यादा राहून आपण बोललं पाहिजे. कधी कधी भावनेच्या भारामध्ये आपण बोलून जात असतो आणि नंतर मात्र आपल्याला मग पश्चाताप होतो. मग पतीला सुद्धा आपण अपशब्द बोलत असेल, सासऱ्यांना सुद्धा अपशब्द बोलत असेल किंवा वडीलधाऱ्या लोकांना आपण अपशब्द बोलत असेल, तर व्यवस्थितपणे म्हणजे जेवढं काही महत्त्वपूर्ण बोलायचं आहे, जेवढं काही महत्त्वपूर्ण आपला व्यवहार आहे, अगदी तेवढाच व्यवहार आपण केला पाहिजे. त्याच्या अतिरिक्त आपण व्यवहार करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे, कारण त्याचे जे परिणाम असतात तर ते मात्र वाईट असतात आणि त्यामुळे आपण सांभाळून जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर भगवंत असं म्हणजे की ग्रहदेवतांची पूजा केली पाहिजे. म्हणजे परंपरागत आपल्या घरामध्ये जे काही पूजा अर्चा आहे, जसं त्रिरत्नाचं आचरण अनुसरण करणारे लोक असतील तर ते सुद्धा आपण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी, आपल्या मनाला आनंदी करण्यासाठी एक श्रद्धास्थान आपलं असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी आपली श्रद्धा असावी आणि त्या श्रद्धेला अनुसरून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण श्रद्धास्थान मनुष्याच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. श्रद्धास्थान चांगलं आणि वाईट गोष्टीचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्याला भगवंताने मोजमाप असं म्हटलं आहे. चांगल्या कर्माचं आणि अकुशल कर्माचं मनुष्याकडे मोजमाप असलं पाहिजे आणि त्यामुळे जीवन जगत असताना आपण शिलाने, सदाचाराने, नीतिमत्तेने जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर सुखपूर्वक झोपलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. जे सर्व लोकांची व्यवस्था केल्यानंतर आपण झोपायला गेलं पाहिजे, जेणेकरून आपण झोपल्यानंतर आपल्याला कोणी उठवलं नाही पाहिजे, त्याला सुखपूर्वक झोपणे असं म्हटलं आहे. म्हणजे माता विशाखेला भगवंताने, जसं भगवंताने हा उपदेश दिला, परंतु मेंढक श्रेष्ठीने आपल्या मुलीला बघा ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे की बेटा तू दुसऱ्याच्या घरी जात आहे तर या सर्व प्रकारच्या गोष्टींचा तू सांभाळ केला पाहिजे. तसं विशाखा शीलवान होती, गुणवान होती, सदाचारी होती, नीतिवान होते आणि अत्यंत प्रज्ञावान होते. अगदी तंतोतंत भगवंताने सांगितलेल्या उपदेशाचं माता विशाखा अनुसरण करत होती, आचरण करत होते आणि त्यामुळे बघा माता विशाखा अत्यंत सुखपूर्वक जीवन जगले. संसारामध्ये राहत असताना ॲक्च्युली तिचे जे सासरे होते ते अन्य तीर्थकाराला मानणारे होते, जैन तीर्थकाराला मानणारे होते, बुद्ध धम्म संघाचं ते आचरण करणारे नव्हते. परंतु विशाखा एवढी शीलवान होती, गुणवान होती, सदाचारी होते, तर त्या सासऱ्यांचं मन तिने परिवर्तित केलं, सासऱ्याच्या मनाला तिने बदलवलं, कारण तिच्यामध्ये तेवढं बल होतं. त्या बलामुळे आणि त्यामुळे तर विशाखेला म्हणजे मिगार माता विशाखा म्हणतात, कारण तो मिगार सासरा म्हणतो की तू माझी आई आहे, कारण एक आईच आपल्या मुलाला चांगल्या प्रकारचा मार्ग सांगू शकते आणि दुःखमुक्तीचा मार्ग जर मला कोणी सांगला असेल तर ते माझ्या सुनेने म्हणजे माझ्या विशाखेने सांगितलं आहे. म्हणून तेव्हापासून बघा विशाखेला मिगार माता विशाखा असं म्हटलं जातं. म्हणजे आपण आपलं कर्तव्य जर केलं नीतिमत्तेने, सदाचाराने, चांगुलपणाने, प्रेमाने आपण जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला, वाद विवाद, भांडण, तंटा ह्या संसारामध्ये उत्पन्न होणाऱ्या गोष्टी असताच असतात, कारण तो संसाराचा नियम आहे. आणि त्यामुळे समान रूपाने जर आपण शीलवान असेल, सदाचारी असेल, गुणवान असेल, चांगल्या प्रकारचं जीवन जगण्याचा जर आपण प्रयत्न करत असेल, म्हणजे स्वतः आपल्या स्वतःचं आत्मपरीक्षण करून आपण जीवन जगण्याचा जर प्रयत्न करत असेल तर नक्कीच बघा आपलं संसारिक जीवन आपण सुखपूर्वक जगू शकतो. आणि त्यामुळे आज मनीषाताईंच्या या मंगल प्रणयाच्या पूर्वसंध्येला, खरं तर दोन तारखेला आईने बोलवलं होतं, परंतु दोन तारखेला आमचा जन्मदिवस आहे आणि त्यामुळे उपासक उपासिका तो जन्मदिवस आमच्या विहारामध्ये साजरा करतात, त्यामुळे मला काही जमणार नाही. तर आईला म्हटलं अगोदर वेळ आहे तर येतो. तर आई म्हणत की बा ताईला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही मंगलमैत्री करण्यासाठी या. तर आज या निमित्ताने अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं आपण भोजनदान दिलं, परितदेशना आपण श्रवण केली, चिवरदान करत आहात, दान पुण्य करत आहात. या संपूर्ण दान पुण्याच्या बलाने मनीषाताईंचं जे वैवाहिक जीवन आहे ते अत्यंत सुखपूर्वक जावं, त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त व्हावे. आपणा सर्वांना सुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त व्हावे, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. बनाव. साधू, साधू, साधू. प्रणाम करा. बुद्धं नमामि. धम्म.